माननीय देवेंद्रजींनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे की आपण वेगवेगळे लढू. आता थोपटे आणि भाजप काही वेगळं राहिलंच नाही ना.
पुणे जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या भोर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे रणशिंग आज अधिकृतरित्या फुंकले गेले. राज्याचे संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भोरचे श्रद्धास्थान असलेल्या श्री वाघजाई मातेचे दर्शन घेऊन भारतीय जनता पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या प्रचार मोहिमेचा नारळ वाढवला. यावेळी राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकमेकांविरुद्ध थेट लढत देत असल्याने भोरमधील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भोर नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक आणि जनतेतून थेट निवडला जाणारा एक नगराध्यक्ष अशा एकूण एकवीस सदस्यांसाठी निवडणूक होते. माजी आमदार संग्राम थोपटे, भाजप जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, निवडणूक प्रभारी राजेंद्र शिळीमकर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय जगताप यांसह सर्व भाजप उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रचाराचा नारळ माजी आमदार संग्रामसिंह थोपटे आणि आम्ही सगळेजण फोडतो आहोत. शंभर टक्के यशाची आम्हाला खात्री आहे. नेहमीच आपण म्हणतो की तेथे अधिष्ठान हवे भगवंताचे, आणि त्यामुळे पहिली प्रचाराची सभा सुरू करण्यापूर्वी आम्ही देवदर्शनाला आलो आहोत. परमेश्वराला आम्ही ही प्रार्थना केली की आम्ही प्रयत्न करणार आहोत, पण प्रयत्न अंती परमेश्वर, त्यामुळे आमच्या प्रयत्नानंतर यश देणं हे तुझ्या हातात आहे. जरी लोकशाहीमध्ये सर्वसामान्य नागरिक मतदार हा परमेश्वर असला तर या सगळ्याचा नियंता आहे तो वेगळाच आहे, तो सगळं चालवत असतो. म्हणून मग कोणीही सामान्य माणूस व्यक्तिगत गरजेसाठी आणि सामूहिक गरजेसाठी मंदिरात जातो, तसे आम्ही आलो. महानगरपालिका तर यावेळेला भारतीय जनता पार्टी महायुती आम्ही जिंकणारच आहोत. म्हणजे महायुती म्हणून निवडणुका लढवू, भारतीय जनता पार्टीचा त्याच्यामध्ये वर्चस्व राहील, स्वाभाविक राहील, कारण महाराष्ट्राच्या एकूण विधानसभेमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार, साधारणतः तेच प्रमाण, म्हणजे तेच प्रमाण म्हणताना मोठा शेअर हा सर्वच ठिकाणी पार्टीचा राहील आणि त्यामुळे महायुतीचा महापौर मुंबईमध्ये अडचण येईल असं मला वाटत नाही. सर्वे तेच सांगतोय, फक्त सर्वे आत्ता ते शंभर वर सांगत असेल तर जशी जशी निवडणूक जानेवारीकडे सरकेल, म्हणजे होण्याच्या दिशेने येईल, तसतशी संख्या खूप वाढेल.
दादा, मित्रपक्षांमध्ये लढत होती, आता या निवडणुकीमध्ये काँग्रेस नसणार आहे, तर सगळे ते भाजपकडे आहेत.
काँग्रेस
नसणार आहे यंदा आणि सगळे भाजपकडे उमेदवार आहेत, त्यामुळे जो आता.
हो नाही ते काँग्रेस आता त्यांच्या कर्तृत्वामुळेच पण संपत चालली आणि त्यामुळे ठिकठिकाणी स्थानीय स्वराज्य संस्थांमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका नेत्यांच्या झाल्या, कार्यकर्त्यांना काय वाटतं ह्याला जास्त महत्त्व द्यावं लागतं, कारण ते बिचारे बाकीच्या सगळ्या देशात सरकार आणायला, राज्यात सरकार आणायला फार स्वतःचं घरदार विकून काम करत असतात. तर लोकल लेवलला त्यांच्या आवश्यकतांपोटी आवश्यकतांप्रमाणे त्यांना युत्या करू देण्याची देण्याचं स्वातंत्र्य द्यायचं असतं. तसं बऱ्याच ठिकाणी महायुतीतले दोन पक्ष एकमेकांच्या विरुद्ध उभे आहेत. माननीय देवेंद्रजींनी ही इच्छा व्यक्त केलेली आहे की आपण वेगवेगळे लढू, पण एकमेकांना शिव्याशाप, टीका टिप्पणी, त्यातली भाषा याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आता थोपटे आणि भाजप काही वेगळं राहिलंच नाही ना. आमच्याकडे एकदा माणूस आला, चौदापासून एकोणीसपर्यंत जे जे आले ते एकोणीस ते बावीस राजकारणामध्ये तीन वर्ष सरकार नसताना पळून जायचं असतं, कोणी पळून गेलं नाही, सगळे व्यवस्थित आमच्यावर अतुल भोसले सहित राहिले, म्हणून बावीसला सरकार आलं. आणि आता तर दोनशे सदोतीसवालं सरकार आहे, त्याच्यामध्ये एकशे सदोतीस भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यामुळे थोपटे भाजप असं काही वेगळं राहिलेलं नाही.